नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज झेंडूच्या दरामध्ये पुन्हा एकदा उच्चांकी बाजारभाव या ठिकाणी आपल्याला झालेले पाहायला मिळतात. तर झेंडूचे दर जे आहेत ते सुधारलेले पाहायला मिळतात. आवक थोडीफार कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला झेंडूच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. तर चला तर बघूया आज कोणत्या अजून फुलांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर उच्चांकी दर बा बेचाळीस रुपयापर्यंत पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून झेंडूचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार आज झेंडूच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बिजलीची आवक पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तुकडा गुलाबच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. आज मागणी मार्केटमध्ये थोडीफार कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते घसरलेले पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवंतीच्या दरामध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळते. मार्केटमध्ये थोडीशी आवक स्थिर आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलकत्ता झेंडूच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते.
जिप्सफुलाची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जिप्सफुलाचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे आहेत ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जरबेराच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. लाल कलर डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लाल कलर गुलाबचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता गुलछडी स्टिकची क्वालिटी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. डबल स्टिक गुलछडीच्या दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. लहान साईजमध्ये पन्नास रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डबल स्टिक गुलछडीचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पिंक डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः दहा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.